महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र रणजी करंडकाच्या सामन्याला उद्यापासून सुरुवात होत आहे. या सामन्यासाठी सौराष्ट्र आणि महाराष्ट्राचा संघ nashikमध्ये दाखल झाला असून त्यानिमित्तानं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी आंतरराष्ट्रीय खेळाडू पृथ्वी शॉ, महाराष्ट्र संघाचा कर्णधार अंकित बावणे, सौराष्ट्र संघाचा कर्णधार जयदेव उनाडकट आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय खेळाडू चेतन साकरिया या पत्रकार परिषदेत बोलत होते. ते नक्की काय म्हणाले पाहूयात.
Uh, sir, I think uh, till now it has been really good, but I feel it's long way to go. A lot of matches uh, remaining, and uh, I hope this form continues till the end, which obviously will benefit Maharashtra. And uh, in any possible way, I can uh, contribute to the team. And uh, the main thing would be winning the trophy. Not, I don't really care about my individual thing, how much I do, but it's about Maharashtra, how, how we uh, play, how we learn from every game. And uh, so I feel it's very important year for me and for my team as well, which have which which we are doing really great job till now, and it's a long way to go.
आपका आना महाराष्ट्र टीम के लिए बहुत लाभदायक हुआ है पहले मैच से ही, तो कैसे देख रहे हैं आप महाराष्ट्र के लिए आपका खेलना?
मतलब अ, अ, बहुत अच्छा लग रहा है अ, और काफ़ी टीममेट्स पहले से, बहुत पहले से फ्रेंड्स है, बहुत साथ में खेले हम लोग बहुत सालों से, तो एक दूसरे को काफ़ी अच्छे से जानते हैं. और अ, मतलब ऑब्वियसली आप एक स्टेट से दूसरे स्टेट में जब आते हो थोड़ा सा अ, अलग फील होता ही है. आप कोई भी, because पहले सोचता था कि कैसे दूसरे टीम का बॉन्डिंग रहेगा, कैसे मैं वेलकमिंग होऊंगा वो टीम में, बट काफ़ी अच्छा सपोर्ट मिल रहा है यहाँ पे, टीम से लेकर अ, फिर पूरे एसोसिएशन से लेकर सबका अच्छा सपोर्ट मिल रहा है और मज़ा आ रहा है खेलने में.
तुम्ही nashikच्या मैदानावर nashikच्या मैदानावर खेळताना काय चांगल्या गोष्टी आपल्याला जाणवत आहेत आणि त्याचा कसा पुढच्या काळात मॅचला फायदा होईल?
मराठीतनं प्रश्न विचारू शकता. marathinews.
अ, मी तर ॲक्च्युली फर्स्ट टाईम खेळतो इकडे, मी कधी खेळलो नाही nashikमध्ये. तर अ, आणि आमचं बोलणं पण झालं आहे की जेव्हा पण आधी इकडे मॅच झालेलं आहे, चांगलं चांगलं विकेट आहे आणि असं नाही की फक्त बॉलर्ससाठी आहे, बॅट्समनसाठी पण आहे, म्हणजे बोथ वेज आहे. तर आणि आज पण आम्ही आता विकेट बघितले, पण ऑब्व्हियसली जरा पाऊस वगैरे आहे तर जरा ओली आहे विकेट. पण आता फ्युचरचं मी काय प्रेडिक्ट नाही करू शकत, तर will go day by day कसं चालू आहे. पण चांगलं वाटतं इकडे.
नाही, पण एकूणच
मागच्या मॅचची डबल सेंचुरी नंतर आता ह्या मॅचला सामोरं जात आहे, काही प्रेशर आहे का? कारण अपेक्षा खूप वाढल्या आहेत महाराष्ट्राच्या तुमच्या.
प्रेशर तर असणारच, म्हणजे कुठलाही मॅच असू द्या, प्रेशर प्रॅक्टिस मॅचमध्ये पण असतात. तर प्रेशर तर दर मॅचला असतं, अपेक्षा असते सगळ्यांची. आणि मग आता जसं स्कोअर चालू आहे तसं ऑब्व्हियसली एक्सपेक्टेशन्स हाय असतात आणि आत्तापासून खूप आधीपासूनच एक्सपेक्टेशन्स असतात आणि असणारच. तर मी हे एक्सपेक्टेशन्स ॲज अ चॅलेंज म्हणून हे करतो. तर होपफुली जसं चालू आहे स्कोअर आणि जसं बेनिफिट होतं आहे महाराष्ट्रासाठी तर तसंच असू दे.
हायेस्ट
प्रतिस्पर्धी सर.
या भारतीय संघामध्ये पुनर्मिलन करण्यासाठी कितपत आव्हान आहे? कारण आता स- पुढची स्पर्धा आहे त्या दृष्टीने.
एवढं लांबचं विचार नाही करत आहे सध्या, काय कारण की ते माझ्या माझ्या हातात नाही, हे ऑब्व्हियसली सिलेक्टर्सच्या हातात आहे की मला कधी ऑपॉर्च्युनिटी देणार किंवा भेटणार. पण सध्या मी आत्ताचाच विचार करतोय, आजचाच विचार विचार करतोय, उद्याचं पण नाही. ते उद्याचं मी तसं माइंडसेट मी ठेवलं आहे की उद्याचं मी उद्याच ग्राउंडवर येऊन विचार करणार, तर तसं माइंडसेट मी ठेवलं आहे. कारण की ऑब्व्हियसली खेळायचं आहे इंडियन टीमसाठी परत, असं नाही की मी बोलतोय की नाही ते बघायचं आहे वगैरे, ते त्या त्या कुठेतरी माइंडमध्ये आहे की तिकडे पण जायचं आहे आपल्याला. पण सध्या माझं माइंडसेट असं आहे की मला जे काम आता माझ्यासाठी आहे ते मी करणार. सध्या आता रणजी ट्रॉफी चालू आहे तर ते कसं जिंकायचं ते महत्त्व ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
इंडियन आता महिला क्रिकेट संघ लास्ट अंतिम सामन्यात गेलेला आहे, काय प्रतिक्रिया? इंडियन वुमन्स टीम
वुमन्स
अरे हा नाही, आम्ही बघत होतो काल पूर्ण मॅच बघितलं.
फायनलमध्ये गेला.
नाही, ऑब्व्हियसली खूप छान खेळले सगळे आणि हंड्रेड पर्सेंट वर्ल्ड कप जिंकायलाच हवं आणि जिंकणार आपण, ते तर आहेच. आणि खूप चांगली टीम आहे आणि सगळ्यांचं अपेक्षा आहे, सगळे प्रे करतायत, तर हंड्रेड पर्सेंट आपण जिंकू.
सर्वाधिक धावा करण्याच्या रेसमध्ये आपण आहात, तर आपली इथून पुढे काय स्ट्रॅटर्जी असणार आहे की आपण क्लोज आहात फर्स्ट नंबरला, तर काय स्ट्रॅटर्जी असणार आहे की टॉपला?
टीम की मी इंडिव्हिज्युअल?
इंडिव्हिज्युअल स्कोअरमध्ये
अच्छा, अ, मी तसं तर बघितलं नाही, बट होपफुली असं म्हणजे होपफुली जसं चालू आहे, इफ असंच फॉर्म चालू असावं असं मी पण अ, हे करतो.
जास्त गॅप नाही.
पण अ, जसं मी सांगितलं, मी जास्त माझं इंडिव्हिज्युअल कधी बघितलं नाही. असं नाही की इकडे येऊन, पण कधी पण जे एवढं पण खेळलो आहे क्रिकेट, कधी अ, स्वतःचं एवढं बघितलं नाही आणि टीमचं जास्त हे केलं आहे. पण अ, आता तुम्ही सांगितलं की क्लोज आहे, तर बघूया मग अजून करतो मग.
समोर
उद्या टॉस जिंकलो आणि पहिले फलंदाजी करायला आवडेल?
उद्या
टॉस जिंकले, फलंदाजी करायला आवडेल?
टॉस जिंकतो तर मग
ते जर आपला कॅप्टन अंकितलाच माहिती.
हे पण तुमची काय
तुम्हाला काय आवडेल?
मला काय पण चालेल, मला असं काय नाही. बॅटिंग आली तर बॅटिंग करूया, फिल्डिंग आली तर फिल्डिंग, असं मला काय.
समोर अ, जयदेव सारखा बॉलर आहे, तर काय स्पेसिफिक स्ट्रॅटेजी आहे काही खेळली किंवा आणि टीम मध्ये तिकडे बॉलर्स पण चांगले आहेत.
स्ट्रॅटेजी म्हणजे हां, म्हणजे प- खूप खेळलो आहे सौराष्ट्र अगेन्स्ट, जयदेव अगेन्स्ट पण खूप खेळलो आहे, तर अ, तो पण खेळला आहे, तर स- दोघांना माहिती आहे की अ, कुठे काय विकनेस आहे, काय स्ट्रेंथ आहे, दोघांना माहिती आहे ते. तर it's a fair thing आणि अ, मजा येणार, कारण की एक चांगलं, ऑब्व्हियसली खूप चांगली टीम आहेत ते पण आणि आम्ही पण खूपच चांगलं क्रिकेट खेळतोय, तर अ, चांगलं बॅटल होणार.
मागची मॅच तर गोलंदाजांनीच जिंकवली आपल्याला की की ज्या प्रकारचा बॉलिंग अटॅक महाराष्ट्राचा यावर्षी आहे की मुकेश चौधरी, रामकृष्ण घोष, रजनीश गुरबानी, प्रदीप धाडे, I mean सगळ्यांनी त्यांना प्रूव्ह केले या लेवलवरती की ते किती परफॉर्मन्स करू शकतात आणि विकेट घेऊ शकतात. सो I think आपली जी टीम आहे ती बॅटिंग तर नक्कीच आपली भक्कम आहे, कारण आपल्याकडे अनुभव आहे आणि प्लेयर्सनी खूप परफॉर्म केलं आहे. पण I think bowling युनिटला आपल्याला अशी बॉलिंग युनिट खूप महत्वाची की ज्याच्यामध्ये जे यंगस्टर आहेत जे एकदम बिंदास जाऊन बॉलिंग टाकतात आणि परफॉर्मन्स करतात.
जयदेव जी, स्ट्रेटजी क्या रहेगी आपकी? पृथ्वी शॉ जैसे बैट्समैन अभी आपके सामने खेलने वाले हैं.
मैं बताऊंगा नहीं, स्ट्रेटेजी रहेगी. बाजू में अंकित बैठा है. But honestly red ball match, मतलब जब रणजी ट्रॉफी का गेम होता है तो हर टीम ट्राई करती है कि अपने स्ट्रेंथ पे खेले rather than playing on other teams weaknesses, because लंबा गेम होता है, दो इनिंग्स होते हैं, नब्बे नब्बे ओवर होते हैं दिन के, तो टी ट्वेंटी वनडे में ज़्यादा प्लानिंग वगैरह होता है, वीडियो एनालिस्ट के साथ बैठ के प्लान करते हैं कि कब स्लोअर बॉल डालना है, किसको यॉर्कर डालना है, बाउंसर डालना है. बट फोर डे क्रिकेट में इतना ज़्यादा प्लानिंग नहीं रहता है. Try and bowl with patience, try and test the opposition batters patience as well. And that has been our strategy. The Saurashtra has been doing well because uh, we do have uh, a couple of good fast bowling all-rounders in our team, and that's why we can prolong the uh, the pressure for a bit longer. And then that's that's going to be our strategy. That has been our strategy for the last decade, and it won't change. Uh, as as long as we are playing the same team, it won't really change a lot.
आणखी मागच्या वर्षी महाराष्ट्र नॉकआउटला पण पोहोचले नाही. यावर्षी कोच बदलला सांगला, तर यावर्षी काही वेगळं प्लॅनिंग आहे का? आणि शिवाय दुसरं की एकोणीसशे चाळीस नंतर महाराष्ट्र चॅम्पियन झालेला नाही, एटी फाईव्ह इयर्स, तर त्याच्याबद्दल काही वेगळं काही
नाही, तो दबाव तर नाहीये, कारण माझा तर तेव्हा एवढा लांब जन्म तर नव्हता झाला, सो तो काय जुना विचार नाही करत.
बरोबर
सो बट कसं आहे की दरवर्षी नवीन एक ऊर्जेने संघ येतो, कारण जर असा आपण विचार करत राहिलं तर मग मुंबईनी पण एक एवढ्या वेळेस जिंकले तर तरी सुद्धा ते परत जिंकायला येतात.
बरोबर हम्म.
ते थोडी ना असं म्हणतात की एवढ्या वेळेस जिंकलं आम्ही नाही जिंकणार.
हम्म.
सो प्रत्येक टीमचं एक स्वप्न असतं ॲज अ रणजी जिंकायचं. माझं स्वप्न आहे ॲज अ कॅप्टन की मला रणजीचा करंडक उचलायचा आहे. सो त्या स्वप्नासाठी आम्ही दरवर्षी मेहनत करून off season on season practice करून येतो.
बरं.
सो डेफिनेटली जेवढे पण स्टेट रणजी ट्रॉफीसाठी पार्टिसिपेट करतात सगळे रणजी जिंकण्यासाठीच खेळतात.
Right right.
So definitely as a captain तर ते माझं आहे स्वप्न आणि आपण करेक्ट दिशेने आहे सध्या.
आणि तुम्ही पुन्हा फॉर्ममध्ये पण यावर्षी आहेतच, तुमचे सगळे main players all are playing very well.
अरे
सुरुवात जोरदार झालेली आहे.
कॅप्टन कॅप्टन म्हणून हाताखाली स्टार खेळाडू असणं ह्याच्यात ह्याच्यात कितपत फरक पडतो
महाराष्ट्र टॉपवर आहे सध्या ग्रुपमध्ये.
हाता हाताखाली हा चुकीचा शब्द आहे, सोबत हा एक व्यवस्थित शब्द आहे.
कॅप्टन्सीमध्ये?
कारण कसं आहे की मी आतमध्ये असताना त्या बॉक्समध्ये एवढा अनुभव असणं खूप महत्वाचं आहे की मी बघतो तर साईडला जलज सक्सेना आहे जो दीडशे मॅच खेळलाय, Prithvi Shaw आहे ज्यांनी इंटरनॅशनल खेळलाय आणि त्याचं वय फक्त चोवीस पंचवीस आहे, ऋतुराज आहे जो आपला ऑलरेडी एक आयकॉन आहे महाराष्ट्राचा.
Correct
सो खूप फरक पडतो की एवढा अनुभव जर सोबत असेल तर. आणि डेफिनेटली माझ्या एकट्याचंच नाही, I think तुमच्या सगळ्यांचं पण स्वप्न आहे की महाराष्ट्राने रणजी जिंकावं. सो हे एक टुगेदर एफर्ट आहे हा.
जे नवीन खेळाडू आहेत, जे आता आर्शिल असो किंवा सिद्धार्थ असो, त्यांच्याकडून इथून पुढे काय अपेक्षा आहे?
नाही, खूप प्रतिभावान आहे दोघंही, खूप टॅलेंट आहे दोघांमध्ये आणि ज्या प्रकारचं ते you know talent त्यांच्यामध्ये आहे, I think ते महाराष्ट्रासाठी पुढचे दहा वर्ष खेळू शकतात दोघं. आणि त्या हिशोबानेच आपण प्लेयर्सला बॅक करतोय की जे फक्त एक सीझन दोन सीझन नाही तर महाराष्ट्राला पुढचे दहा वर्ष खेळतील. सो डेफिनेटली त्यांच्यावरती तर काय प्रेशर आपण टाकलेलं नाहीये आणि आपली तर इच्छाच आहे की ॲज अ यंगस्टर त्यांनी गेमला एन्जॉय करावं.
because it has a range for last so many days.
अभी विकेट देखने से ऐसा लग रहा है कि थोड़ा फास्ट बॉलर फ्रेंडली होगा ये।
<laughs> होना चाहिए.
हाँ, और अगर अगर धूप गिरती है तो थोड़ा बैटिंग के लिए भी फेवर करेगा आगे जाके.
And you are also in good form.
Yes sir.
That will definitely help you. Last time also you played here.
हाँ, दो हज़ार उन्नीस में खेले थे हम लोग लास्ट टाइम, Eighteen nineteen season.
Yeah, yeah. Yeah.
हाँ, तब भी बहुत अच्छा विकेट था।
अच्छी बात.
अभी कैसा लग रहा है? अठारह में जब खेले थे और आज अभी का पिच और अभी जो है पूरा माहौल,
पिच तो उस टाइम भी ऐसा ही था, देखिए तब ग्रास ज़्यादा था पिच पे और जैसे आगे आगे मैच होता गया तब बैटिंग फ्रेंडली हुआ और then last day पे थोड़ा स्पिन फ्रेंडली भी हुआ था, मतलब बॉल टर्न भी हो रहा था और बाउंस भी मिल रहा था क्योंकि रेड रेड सॉइल विकेट है। तो अभी देखने से वैसा लग रहा है सिमिलर विकेट होगा, बट वेदर की वजह से मुझे लगता है कि इतना फ़र्क ना पड़े। स्पिनर्स आगे जाके शायद गेम में मतलब इतना हेल्प ना मिले स्पिनर्स को, बट फास्ट बॉलर्स और बैट्समैन को अच्छा हेल्प मिलेगा।
आप इतने सालों से खेल रहे हो, इतने सालों से खेल रहे हो, अठारह में भी आए थे, अभी क्या बदलाव आपको दिख रहा है ओवरऑल क्रिकेट में?
अपोजिट टीम में
अ, मतलब मैं समझा नहीं आपका क्वेश्चन। क्रिकेट में जैसे
नहीं नहीं, कैसा है, एग्रेशन ज्यादा हो रहा है, टी ट्वेंटी सामने ज्यादा हो रहे हैं, आपको क्या आपको क्या महसूस हो रहा है?
क्रिकेट में क्रिकेट
अ, ये सात साल में अगर आप देखोगे, मैंने सात साल डोमेस्टिक क्रिकेट खेला है, तो उसमें मुझे डिफरेंस ये लग रहा है कि पहले के बैट्समैन अभी भी खेल रहे हैं, जो लेजेंड्स खिलाड़ी है वो पेशेंस मतलब ज़्यादा रखते हैं ग्राउंड पे। अभी के खिलाड़ी जो नए आते हैं वो ज़्यादा स्ट्रोक प्लेइंग प्लेयर्स होते हैं, तो आप देखोगे कि रिजल्ट थोड़ा जल्दी जल्दी आने लगे हैं और अगर आते आते भी है तो जो पहले मानने में नहीं आते वैसे, वैसे टारगेट चेज हो रहा हो जा रहे हैं। तो वो चेंजेस आया है कि थोड़ा अभी स्ट्रोक प्लेइंग ज़्यादा हो गया और पहले के हिसाब से मतलब पहले वाले प्लेयर्स ज़्यादा गेम के हिसाब से खेलते थे।
एग्रेशन बढ़ा है, इस वजह से इंजुरीज का भी प्रमाण बढ़ा है ऐसा लगता है।
अ, नहीं, एग्रेशन की वजह से तो इंजरी का कोई लेना देना नहीं है मेरे हिसाब से, क्योंकि एग्रेशन तो चाहिए ही होता है। पहले भी प्लेयर्स होते थे जो अग्रेसिव ही रहते थे, बट अपना अपना गेम अलग होता था, पर अभी के हिसाब से एग्रेशन और इंजरी का कोई लेना देना।
इंजुरीज बढ़ने का क्या रीजन आप देखते हैं?
मुझे एक ही चीज़ लगती है कि मैचेस अभी ज़्यादा खेलते हैं प्लेयर्स और ट्रैवलिंग बहुत ज़्यादा बढ़ गया है पहले के हिसाब से। अगर आप देखोगे तो पहले मुझे लगता है रणजी ट्रॉफी के एक ग्रुप के मैचेस तीन या चार मिलते थे, अभी सात मैचेस कंपलसरी हो गए और तीनों फॉर्मेट में सात सात मैचेस। और अगर आप नॉकआउट में जाते हो तो सुपर लीग सुपर लीग होता है और अलग वेन्यू पे ट्रैवल करना होता है, और आगे जाके खेलोगे तो I P L खेलते हो, फिर आप दुलीप ट्रॉफी, देवधर ट्रॉफी और इंडिया वगैरह के मैचेस, तो पूरा साल आप अगर खेलते रहते हो तो मुझे लगता है वर्कलोड ज़्यादा हो जाता है, उसकी वजह से इंजरीज का वो बढ़ गया है।
महाराष्ट्र का टीम बैटिंग वाइज बहुत टफ है अभी पहले के मुकाबले, तो उसके लिए कुछ खास स्ट्रेटेजी किया है?
अ, हमारी स्ट्रेटेजी पहले से सेम ही रहती है। देखिए अ, कोई भी टीम हो तो हम अपना अ, जो अ, बोलते हैं ना, जो अपनी स्ट्रेंथ होती है उस पर डालते हैं और ज़्यादातर ट्राई करते हैं कि बैट्समैन को एक अच्छे एरियाज पे खिलाते रहे और वो गलती करे और उससे हम मतलब कोई गलती करने से विकेट का चांस बनते हैं, वही हमारी कोशिश रहती है।
बैटिंग पोजीशन में ऊपर आने का कोई आपका ऐसा कुछ
पहले से जब मैंने क्रिकेट चालू किया तब से वही टारगेट है मेरा, क्योंकि अभी तो मैं हमारी टीम बहुत बैलेंस्ड है और एक्सपीरियंस प्लेयर ज़्यादा है, तो बैटिंग करने का ऊपर अभी चांस नहीं बन रहा है। बट तब से कोशिश मेरी यही रही है कि मैं अपनी बैटिंग पर मेहनत करूँ और ट्राई करूँ, टीम को कंट्रीब्यूट करूँ और जितना हो सके ऊपर खेल सकूँ।
Like you said, I think it's it's a wonderful venue. Um, हम लोग जब लास्ट में दो हज़ार अठारह सीजन में खेले थे, um, it was a very good game. Yes, we won that game, but um, the fond memories are because of how the game uh, progressed for the four days, and uh, it was a well-fought contest uh, between the two teams.
Yeah.
And um, like you said, um, we have fond memories, and hopefully uh, we can we can get a lot of confidence from that. But as I said, really, really good to be back, and uh, hopefully we'll get a good game out of out of this.
Looking further ahead, your, your team has been very good form in last ten years. You have won twice uh, your championship. How about that?
Obviously, we have uh, a very stable red ball side. Now we are transitioning into uh, into the next phase where a lot of our seniors are retiring. Cheteshwar retired last season, uh, Sheldon retired. So uh, we are into a transition phase where youngsters are now coming in. So we have a few debuts this season and last season as well. So uh, over all in all, uh, you know, we have always done well in red ball, and that's why there are expectations from us now, and we try and fulfill that. So hopefully it will be one more good season. But as I said, we are into the transition phase now and trying to rebuild um, a team which did well in the last ten years. Hopefully they can do well for the coming ten years as well.
But do you think you have started well this year? Because first two matches were not went as per your expectation.
I think we started well, uh, had a good game against Karnataka, uh, had a good well-fought contest against Mad- uh, Madhya Pradesh as well. So uh, we're quite happy with uh, how the season has started for us. And uh, obviously we haven't got an outright victory yet. So uh, at some stage, you know, if you want to qualify, we'll want that. Um, but we'll keep fighting and we'll keep uh, looking to get an outright win soon.
As a bowler आपने अभी पूरा सिचुएशन यहाँ का देखा, माहौल तो आपके लिए।
अच्छा है as a bowler माहौल बना हुआ है, <laughs> बट रेड सॉइल विकेट होता है तो हमेशा uh, दोनों के लिए अच्छा होता है। I think bowler batters दोनों गेम में रहते हैं और चारों दिन के लिए रहते हैं। ऐसा नहीं है कि पहले दिन बॉल सीम होगा, बाद में बैटर्स के लिए अच्छा होगा। I think यही फ़ायदा होता है रेड सॉइल पिच का। और इधर के पिच पे हम लोग खेले तो हम लोग को पता भी है कि सबके लिए कुछ ना कुछ है, फास्ट बॉलर्स के लिए, स्पिनर्स के लिए और बैटर्स अगर अप्लाई करें तो बैटर्स के लिए भी है। तो It's a very good uh, uh, ground to play a full full match, I would say, but उसके लिए uh, you know hopefully the weather supports us and and we get a full game. That will be crucial.
क्या आप इस सीजन की पहली जीत के बारे में क्या सोचते हैं?
Ankit, Maharashtra
सोच रहे हैं कि मिल जाए, देखते हैं, ट्राई तो उसी के लिए कर रहे हैं.
उसके लिए स्ट्रॅटेजी क्या होने वाली है?
अंकित महाराष्ट्र महाराष्ट्राचा स्टार्ट खूप चांगला झालेला आहे. तर इथल्या पण ना- nashikमधल्या ज्या मागच्या वेळच्या स्मृती आहेत त्या थोड्याशा हे आहेत, आपल्याला अ, विरोधी गटाने जिंकलेली मॅच आहे. त्या पार्श्वभूमीवर आता ह्या मॅचमध्ये कसं आपण पाहतोय?
अं, कसं आहे यार की दरवर्षी वेगळा नाही का, वेगळा ऊर्जा असते, वेगळं सगळं असतं. पण यावर्षी अं, आपली टीम पण तुम्ही बघताय की खूप वेगळी टीम आहे आपली. एक अं, नवीन आपल्याकडे कोचिंग स्टाफ आलाय आणि पृथ्वी ॲज अ प्रोफेशनल आलाय, जलज सक्सेनाला आपण घेतलाय. तर डेफिनेटली आपल्याकडे जे अं, कमी भासत होती ते एरियाज आपण इम्प्रूव्ह केले महाराष्ट्र टीमनी. सो you know की जे पास्टमध्ये झालं किंवा पंधरा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, त्याच्यावर आम्ही एवढं लक्ष देत नाही. मी मॅच बाय मॅच ह्या वर्षी घेतोय आणि you know match by match चांगला करण्याचा प्रयत्न करतो.
घरच्या मैदानावर मॅच होते महाराष्ट्रामध्ये, किती फायदा होईल वाटत आहे आणि सौराष्ट्र समोर खेळताना काय आपली स्ट्रॅटेजी असेल?
ती पहिली गोष्ट तर अ, दोन मॅच आपण बाहेर खेळलो आणि आता घरी आलो तर खूप छान वाटतंय है ना, की जे काही महाराष्ट्रात येऊन वाटतं ते डिफरंट फिलिंग आणि nashik त्यातल्या त्यात इतकं छान आहे की नेहमीच की मी पंधरा वर्षापूर्वी पण जी मॅच खेळलेलो तेव्हापासून आतापर्यंत जो सपोर्ट nashik प्रेक्षकांकडून भेटतो तो ॲज अ क्रिकेटर एक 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 अद्भुत अनुभवच आहे. सो ते एक माझ्यासाठी एक बेस्ट फिलिंग आहे की nashikला येऊन आपण मॅच खेळतोय. आणि दुसरी गोष्ट झाली की अ, सौराष्ट्रासारखी जी टीम आहे जिनी मागच्या दहा पंधरा वर्षात चांगलं केलंय, तर डेफिनेटली की त्यांचं एक पॅटर्न आहे मागच्या काही वर्षांपासून खेळायचं की अ, ते एका पॅटर्नमध्ये क्रिकेट खेळतात आणि त्यांना त्याच्यामध्ये चांगला सक्सेस भेटलाय. सो डेफिनेटली अशा अनुभवी टीमसोबत खेळताना पण आपण आपला अनुभव तर डेफिनेटली यूज करणार आहे. But at the same time मला असं वाटतं की आजकालचं क्रिकेट थोडंसं डिफरंट झालंय की ज्या अप्रोचने आपण आता मॅचेसला करतोय, इव्हन लास्ट मॅचला तुम्ही बघितलं की आपण पाच सेशन असताना डिक्लेअर केलं समोरच्या टीमला आउट करायला. सो आपल्या टीममध्ये तो एक फिअरलेस ॲटिट्यूड आला आहे आता आणि आपण अ, या यापुढेही आपण त्या प्रकारचं क्रिकेट बॅक करणार आहे की आपण जर खेळतोय तर आपण जिंकण्यासाठीच खेळणार आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.